नमस्कार, आज नऊ मे दोन हजार चोवीस आणि आपण बघूया येणाऱ्या दिवसामध्ये म्हणजेच दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा मे दरम्यान राज्यामध्ये पाऊस हा धुमाकूळ घालणार आहे, म्हणजेच मुसळधार पावसाचा अंदाज या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरुवातीलाच आपण अगोदरच मे महिन्यामध्ये पाऊस धुमाकूळ घालेल या संदर्भाची माहिती अगोदरच दिलेली आहे. अकरा तारखेपासून पाऊस वाढण्याचा अंदाज देखील दिलेला आहे. तर आपण आज नऊ तारखेचा अंदाज बघणार नाही, कारण काल कालच या संदर्भाची माहिती दिलेली आहे. आणि दहा तारखेची स्थिती आपण जर बघितली दहा मेची, तर दहा मेला आपल्याला जो पाऊस असेल तर काहीसा विदर्भाकडून पश्चिमेकडे सरकताना बघायला या ठिकाणी मिळेल, ज्यामध्ये कोल्हापूर, सातारा, सांगली, धाराशिव, लातूर, बीड, त्यासोबत अहमदनगर आणि पुण्याचा देखील काही विभाग या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे आणि खास करून गारपीट होण्याची देखील या ठिकाणी शक्यता बनू शकते. त्यामुळे या ठिकाणी लक्ष ठेवा. बाकी दहा तारखेला जे असेल तर बाकी उत्तर महाराष्ट्रापर्यंत पाऊस आता गेलेलाच आहे, या संदर्भातची काही शंका नाही, या ठिकाणी पाऊस होणारच आहे. त्यासोबत विदर्भामध्ये देखील गारपिटीची शक्यता आपल्याला दहा तारखेला या ठिकाणी बघायला मिळेल. परंतु अकरा तारखेपासून जे असेल तर वातावरण अतिशय तीव्र होण्याची शक्यता आहे अकरा मेपासून आणि संपूर्ण विभागामध्ये म्हणजेच उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाड्यापर्यंत जास्तीत जास्त विभागामध्ये पाऊस होण्याचा अंदाज असणार आहे. म्हणजेच पश्चिमेकडील विदर्भामध्ये देखील म्हणजे या ठिकाणी जो पाऊस होत होता किंवा होणार आहे आज नऊ आणि दहा तारखेपर्यंत, तर याची व्याप्ती वाढणार आहे. म्हणजे बऱ्याच ठिकाणी आपल्याला अकरा तारखेपासून पाऊस होताना बघायला मिळेल. काहीसा मध्यम ते जोरदार पाऊस दक्षिणेकडे मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये देखील बघायला मिळेल आणि विदर्भामध्ये देखील अशाच प्रकारची स्थिती पूर्वे पूर्वेकडे काहीशी गारपिटीची शक्यता या ठिकाणी अनुकूल होईल आणि या ठिकाणी देखील अंदाज असेल. आणि अकरा तारखेला देखील जी जास्तीत जास्त या संपूर्ण विभागामध्ये अंदाज दिलेला आहे तर या ठिकाणी देखील गारपिटीची शक्यता तयार होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण काळजी घ्या. आणि बारा तारखेपासून जे असेल तर वातावरणामध्ये मोठा बदल बारा मेपासून आपल्याला बघायला मिळेल. आणि ज्यामध्ये आपण जर बघितलं तर खास करून दक्षिणेकडील मध्य महाराष्ट्र, ज्यामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक या संपूर्ण ठिकाणी पाऊस जो असेल तर मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. खास करून नाशिक आणि अहमदनगरचा पश्चिमेकडील विभाग, त्यासोबत पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, बीड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगरचा देखील उत्तरेकडील विभाग आणि बुलढाण्याचा उत्तर आपल्या बुलढाणा पश्चिम आणि जालन्याचा उत्तर विभाग या संपूर्ण ठिकाणी जोरदार ते मुसळधार पाऊस आणि गारपिटीची शक्यता देखील तयार होईल. पश्चिमेकडे देखील गारपिटीची शक्यता असणार आहे. अशा प्रकारची स्थिती उत्तर महाराष्ट्रापर्यंत जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळेल. परंतु अगोदर सांगितल्या ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये अंदाज असणार आहे. त्यानंतर विदर्भाच्या देखील दक्षिणेकडील विभागामध्ये खास करून आपल्याला या संपूर्ण ठिकाणी जे असेल तर गारपीट आणि जोरदार पावसाचा किंवा मुसळधार पावसाचा अंदाज असणार आहे. आणि उत्तरेकडे देखील ही स्थिती आपल्याला बारा मेला बघायला मिळेल. त्यानंतर तेरा मेची स्थिती जर बघितली आपण तर तेरा मेला खास करून दक्षिणेकडील जो मध्य महाराष्ट्र आहे या ठिकाणी पावसाचा जोर आपल्याला तीव्र स्वरूपामध्ये बघायला मिळेल, ज्यामध्ये रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, अहमदनगर आणि पुणे या संपूर्ण ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या नोंदी होण्याची शक्यता असणार आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण काळजी घ्या. गारपीट देखील होण्याचा तीव्र अंदाज या ठिकाणी असेल. या व्यतिरिक्त जो पावसाचा अंदाज असेल तर तो छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, त्यासोबत जालना, बुलढाणा, अमरावती, त्यानंतर यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड या संपूर्ण ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता तेरा तारखेला असणार आहे. या व्यतिरिक्त दक्षिणेकडील विदर्भ, त्यासोबत नागपूर, भंडारा, गोंदिया आणि वर्ध्याचा देखील काही विभाग या ठिकाणी देखील जोरदार ते मुसळधार पाऊस आणि गारपिटीची तीव्र शक्यता असेल. या ठिकाणी विखुरलेला पाऊस होईल. या ठिकाणी देखील गारपीट आणि पाऊस होऊ शकतो. या व्यतिरिक्त उत्तरेकडे जर बघितलं आपण तर या ठिकाणी देखील विखुरलेल्या स्वरूपामध्ये पाऊस आणि गारपिटीची शक्यता तेरा मेला असणार आहे. परंतु तरी देखील आपण लक्ष ठेवा, कारण की खास करून नाशिक जिल्ह्यामध्ये जर आपण बघितलं तर या ठिकाणी जोरदार पाऊस आणि गारपिटीची तीव्र शक्यता तेरा मेला असणार आहे. त्यानंतर चौदा मेची जर आपण स्थिती बघितली तर चौदा मेला जर असेल तर पाऊस काहीसा दक्षिणेकडील मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये सक्रिय असण्याची शक्यता आहे, ज्यामुळे ज्यामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, त्यासोबत मराठवाड्याकडील दक्षिणेकडील विभाग स्थानिक पातळीवर पाऊस होईल अशा प्रकारची स्थिती आणि घाटाच्या आसपास या ठिकाणी जे असेल तर काहीसा जोरदार पाऊस आपल्याला चौदा तारखेला या ठिकाणी बघायला मिळेल. आणि पंधरा तारखेपासून उन्हाचा चटका जो असेल तर उत्तरेकडील जो महाराष्ट्र असेल या या ठिकाणी आपल्याला खास करून बघायला मिळेल, ज्यामध्ये नाशिक, त्यासोबत बुलढाणा, अमरावती, जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर या संपूर्ण ठिकाणी जवळपास त्रेचाळीस चौवेचाळीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक तापमानाची नोंद होऊ शकते. आणि सोळा सतरापर्यंत हे तापमान अधिक प्रमाणामध्ये वाढेल आणि खास करून राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश या संपूर्ण ठिकाणी उष्णतेची तीव्र लाट असेल. म्हणजे चौवेचाळीस अंश सेल्सिअस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जाण्याची शक्यता राजस्थान, गुजरातमध्ये असण्याचा अंदाज आहे. आणि त्याचाच प्रभाव म्हणून आपल्या राज्यामध्ये देखील काहीशी वारे पंधरा सोळा सतरापर्यंत तीव्र राहतील, कदाचित अठरापर्यंत राहतील. परंतु अठरा तारखेपासून जे पावसाचं वातावरण पुन्हा तयार होईल आणि त्याचं पावसाचा देखील अंदाज खास करून दक्षिणेकडे मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये तीव्र स्वरूपाचा या ठिकाणी पाऊस देखील मोठ्या प्रमाणामध्ये होण्याची शक्यता आहे. त्या संदर्भाची माहिती आपण नंतरच तुम्हाला देऊ. तर अजून चॅनल सबस्क्राईब केले नाही तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारची माहिती आणि व्हिडिओ बघायला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल आवडला असल्यास लाईक करा आणि शेअर देखील करा. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.